नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण काही कथा पाहणार आहोत. आज आपण पाहणार आहोत अप्रमादी सुख मिळवितो, बालनक्षत्र घोषणाची कथा. इतिहास. एकेकाळी भारतातील काही लोकात अशी प्रथा होती की सात दिवस केवळ मजेसाठी म्हणून कुणाविषयीही कठोर भाषा वापरण्यास मुभा होती. त्या काळात बुद्ध आणि त्यांचे शिष्य आपल्या विहारातून बाहेर पडत नसत. श्रावस्तीत बालनक्षत्र होळीची घोषणा झाली. एक आठवड्यापर्यंत उपासक उपासिका बाहेर पडले नाही. तसेच भिक्षू भिक्षाटनाकरिता नगरात गेले नाही. आठवडा संपल्यावर आठव्या दिवशी तथागतांबरोबरच भिक्खू संघाला महादान देताना उपासक तथागतांना म्हणाले, भंते, हे दिवस आमचे फारच दुःखात गेले. मूर्खांच्या शिव्या ऐकणाऱ्यांचे कान फुटल्यासारखे होत होते. कोणीही कशाचीही लज्जा बाळगीत नव्हता. तथागतांनी त्यांचे ऐकल्यावर ते म्हणाले, मूर्ख आणि गावंढळाचे काम असेच असते. परंतु बुद्धिवान लोक श्रेष्ठ धनाच्या समान अप्रमादाचे रक्षण करून अमृत महानिर्वाण संपत्तीस प्राप्त करतात. त्यानंतर त्यांनी एक गाथा सांगितली. तिचा अर्थ असा, मूर्ख असमंजस लोक आळस आळसात मग्न राहतात. बुद्धिमान पुरुष श्रेष्ठ धनाप्रमाणे आपल्या उत्साहशीलतेचे रक्षण करतात. सार, शहाणे लोक अप्रमादाचे धनासारखे रक्षण करतात. पुढील गाथामध्ये ते म्हणतात, प्रमादात फसू नका, विषयभोगात आसक्त राहू नका, अप्रमत्त बना व ध्यानात मग्न राहून विपुल सुख संपादन करा. सार, अप्रमादी होऊन विपुल सुख प्राप्त करा. अठ्ठावीस. शोकाकुल लोकांना पाहतो. महाकस्सप स्थविराची कथा. इतिहास. एकदा महाकस्सप स्थवीर प्रमादी आणि अप्रमादी लोकांना मरताना उत्पन्न होताना पाहत राजगृहाच्या पिफली गुहेत बसले होते. त्यावेळी तथागत जेतवन महाविहारात विहरत असताना अवभासस्वरूप या गाथेस म्हणाले, पर्वतावर चढलेला पुरुष ज्याप्रमाणे खालील लोकांना पाहतो, त्याचप्रमाणे अप्रमादाने प्रमादाला जिंकून प्रज्ञारूपी प्रसादावर चढलेला शोकरहित धीर पुरुष संसारात पडलेल्या शोकाकुल लोकांना पाहतो. सार, प्रज्ञावंत विशिष्ट दृष्टिकोनातून जगाकडे पाहतो.
बुद्धिमान पुढे सरसावतो. यापुढे पाहणार आहोत दोन मित्र भिक्षूंची कथा. इतिहास. जेतवन महाविहारात दोन मित्र भिक्षू तथागत बुद्धाजवळ प्रव्रजित होऊन अरण्यात निघून गेले. त्यातील एकाने सतत प्रयत्नाने थोड्याच दिवसात अरहंतपद प्राप्त केले. दुसरा आपला सारा वेळ अग्नीने आपले शरीर तपवून खाणे, पिणे व झोपणे यात घालवीत होता. जेव्हा वर्षावासानंतर ते तथागतांकडे आले तेव्हा तथागतांनी विचारले, अप्रमादाने श्रमण धर्म केला की नाही? हे ऐकून दुसरा म्हणाला, भंते, हा अप्रमादी कुठे? जाण्याच्या क्षणापासून आळसात झोपून कुशी बदलत वेळ घालवीत होता. परंतु तू भिक्षू. भंते, मी भल्या सकाळीच लाकडे आणून ते जाळत प्रथम प्रहारात अंग तापवत बसून न झोपता वेळ घालवीत होतो. तेव्हा तथागताने तू प्रमत्त होऊन वेळ घालविला आणि अप्रमत्त आहो असे म्हणतोस आणि अप्रमत्तास प्रमत्त म्हणत आहेस. तू माझ्या पुत्रापुढे दुर्बल घोड्याप्रमाणे आहेस. परंतु हा तुझ्यापुढे वेगवान घोड्यासारखा आहे, असे म्हटले आणि एक गाथा सांगितली, जिचा अर्थ वेगवान घोडा दुर्बल घोड्याला मागे टाकून जसा सरसावतो त्याप्रमाणे बुद्धिमान पुरुष प्रमत्त लोकात अप्रमत्त व झोपी गेलेल्यांमध्ये जागरणशील राहून पुढे जातो. सार, उद्योगी आणि जागृत माणूस आळशी माणसाला मागे टाकतो, आळशी माणसाच्या पुढे जातो. यापुढे आपण पाहणार आहोत अप्रमादाची प्रशंसा होत असते. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.